बातमी संसदेत घुसखोरी झाली त्यानंतर घडलेल्या गोंधळाची बातमी आहे. याच मुद्द्यावरनं गोंधळ घालणाऱ्या आणखी एकोणपन्नास खासदारांना मंगळवारी निलंबित करण्यात आलंय आणि त्यामध्ये सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हे महाराष्ट्रातील दोन खासदारही आहेत. सरकारला संसद विरोधक मुक्त करायची आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. त्याच संदर्भातला हा रिपोर्ट बघूया.
सदन की मर्यादा बनाना हम सबकी सामूहिक जिम्मेदारी है.
संसद घुसखोरीनंतर निलंबनाचं राजकारण,
सदन की मर्यादाओं को मत तोड़ें.
गोंधळ घालणाऱ्या तब्बल एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन.
हर विषय पर चर्चा कराएंगे, लेकिन
पंतप्रधान म्हणतात घुसखोरीला विरोधकांचं समर्थन. इजा बिजा आणि तिजा.
आसन पे विराजे, प्रश्नकाल को चलने दें.
संसदेत गोंधळ घालणाऱ्या आणखी एकोणपन्नास खासदारांचं मंगळवारी निलंबन करण्यात आलं. गोंधळी खासदारांवर कारवाई होण्याचा हा तिसरा दिवस.
देश का सबसे सर्वोच्च
संसदेची सुरक्षा भेदून दोघा तरुणांनी लोकसभेत उड्या मारल्याच्या घटनेवर सरकारनं निवेदन करावं, संसदेच्या सुरक्षेप्रकरणी चर्चा व्हावी अशी या खासदारांची मागणी होती.
मान्य सदस्य, मैं आग्रह करता हूं, सदन की मर्यादा को बनाए रखें. आपने जिस तरीके से सदन की मर्यादाओं को तोड़ा है, ये उचित नहीं है.
मात्र त्यावरून खासदारांनी गोंधळ घातला तेव्हा सरकारनं थेट निलंबनाचीच कारवाई केली. त्यामध्ये सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे या महाराष्ट्रातील दोघा राष्ट्रवादी खासदारांचा समावेश आहे.
ज्या पद्धतीने दीडशे खासदारांना काढण्यात आलंय त्याचा मी जाहीर निषेध करते आणि याची सविस्तर चर्चा आज इंडियाच्या मीटिंगमध्ये होईल. पार्लमेंटमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यावर चर्चा एवढंच तर आम्ही मागत होतो. आता हेही मागितलं तर आमच्यावर अन्याय होणार असा.
ही चर्चा मागत असताना अशी कोणतीही चर्चा न करता थेट खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझं सुद्धा निलंबन करण्यात आलं. माझी एकच प्रतिक्रिया की आतापर्यंत आणीबाणीविषयी ऐकलं होतं, आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली. या सरकारचा निषेध करतो मी.
संसदेत गोंधळ घातल्याबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाच्या खासदारांचं निलंबन होण्याची ही बहुधा पहिलीच वेळ असावी. चौदा डिसेंबरला लोकसभेच्या तेरा आणि राज्यसभेच्या एक अशा चौदा खासदारांचं निलंबन झालं. अठरा डिसेंबरला लोकसभेच्या तेहतीस आणि राज्यसभेच्या पंचेचाळीस अशा अठ्ठ्याहत्तर खासदारांवर कारवाई करण्यात आली. तर एकोणीस डिसेंबरला लोकसभेच्या एकोणपन्नास खासदारांचं निलंबन झालं. या कारवाईमुळे संतप्त झालेल्या खासदारांनी संसदेच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. संसदेच्या आवारातील महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आलं.
ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है एक डेमोक्रेसी सेटअप के लिए.
जो वातावरण अब हम देख रहे हैं, जहां हम अपनी बात नहीं रख पा रहे हैं संसद में, तो मैं समझती हूँ कि यह total failure of the government है. We just wanted कि होम मिनिस्टर साहब आए और जो तेरह दिसंबर को जो घटना हुई है उस पर बात करें और सांसदों की बात सुने. That was the only issue.
निलंबनावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय, तर दुसरीकडे भाजपच्या बैठकीत पंतप्रधान मोदींनी यावरून विरोधकांवर कडाडून हल्ला चढवला. संसदेत झालेली घुसखोरीची घटना चिंताजनक आहे. या घुसखोरीला विरोधक समर्थन देत आहेत. घुसखोरीचं समर्थन करणं घुसखोरी इतकंच घातक आहे. विरोधकांचं हे वागणं दुर्दैवी आहे, अशा शब्दात पंतप्रधान मोदींनी विरोधकांवर पलटवार केलाय. संसदेतील घुसखोरीच्या घटनेमुळे सुरक्षा यंत्रणांचं पितळ उघडं पडलंय. हा प्रकार नेमका कसा घडला याची चौकशी सुरू झाली आहे.
सरकारनं सभागृहामध्ये घुसखोरीच्या कटाबाबत निवेदन करायला पाहिजे आणि ही सर्व माहिती देशासमोर मांडायला पाहिजे, परंतु त्याऐवजी विरोधी बाकावरील खासदारांचं निलंबन करण्यात आलंय आणि त्यामुळे संसद आणि खासदारांच्या सुरक्षेचा मुद्दा बाजूला पडला आहे. Ramraj Shinde, bureau report, Delhi.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.